नमस्कार, सन्माननीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण 21 जून जागतिक योग दिन निमित्त एकत्र आलो आहोत. योग म्हणजे केवळ व्यायाम नाही, तर तो एक जीवनशैली आहे जी आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आत्मिक आरोग्य प्रदान करते. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी 2014 साली संयुक्त राष्ट्रसंघात या दिनाची संकल्पना मांडली. 177 देशांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला आणि 21 जून हा जागतिक योग दिन म्हणून घोषित झाला. योगाचे अनेक प्रकार आहेत: आसन, प्राणायाम, ध्यान, सूर्यनमस्कार. हे सर्व तणाव कमी करतात, एकाग्रता वाढवतात आणि आपल्याला सशक्त बनवतात. शाळा, महाविद्यालये, संस्था आणि अनेक देश या दिवशी सामूहिक योगसत्र, प्रात्यक्षिके आणि जनजागृती मोहिमा राबवतात. मित्रांनो.